देवेंद्र फडणवीस यांनी जे काही पत्र अजित पवारांनी लिहिलेलं आहे त्यावरून बराच वाद निर्माण झालेला आहे.
उमा खापरे काय
अ, नेमकी तुमची भूमिका काय आहे? कारण की नवाब मलिक यांना सध्या ते कोणत्या गटात आहेत, तुमच्यासोबत आहेत का ते?
काल या घटनेबाबत वाद निर्माण झाल्यानंतर राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी देखील याबाबत खुलासा केलेला आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा यांनी देखील अधिवेशनाच्या दरम्यान या संदर्भातला खुलासा केलेला आहे. त्याच्यामुळे यापेक्षा अधिक काही खुलासा मला असं वाटत नाही की काय आवश्यक आहे. दादा आणि प्रदेशाध्यक्ष ही पक्षाची भूमिका वेळोवेळी आपल्यासमोर मांडत असतात. अधिवेशनाच्या दरम्यान त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य वेळी या संदर्भातली जी काही भूमिका आहे ती मांडली जाईल.
पण फडणवीसांनी अशा पद्धतीने जाहीर पत्र अजित पवारांनी लिहिलं आणि ते सोशल मीडियातून व्यक्त होणं तुम्हाला योग्य वाटते का? महायुती म्हणून तुमच्यातले जे काही अंतर्गत मतभेद असतील ते एक वेगळ्या पद्धतीने सुद्धा मिटवू शकतात.
मला असं वाटतं एका कुटुंबामध्ये चार व्यक्ती राहत असेल तरी मतांचा प्रवाह हा वेगवेगळा असतो. इथं तीन पक्ष एकत्र काम करत असताना अनेक गोष्टीमध्ये विचारविनिमय होणं गरजेचं आहे. पण अशा पद्धतीने काल त्यांनी पत्र दिल्यानंतर त्यानंतर दादांची चर्चा आणि दादांनी त्याबाबतचा खुलासा आपल्या सगळ्यांसमोर केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की फार काही मी त्याच्यामध्ये खोलात जाऊन बोलण्यासारखं काही आत्ता शिल्लक नाही आहे.
ताई, पण दुसऱ्या बाजूला अंबादास दानवे यांनी देखील असं कौतुक केलेलं आहे देवेंद्र फडणवीसांचं की तुम्ही जो नवाब मलिकांबरोबर जो स्टँड, त्यांच्या विरोधातला जो स्टँड घेतला तो बरोबर होता, पण प्रफुल्ल पटेलांचं काय?
विरोधकांची भूमिका निभवण्यासाठी त्यांच्याकडे आता काही काम उरलेलं नसल्यामुळे विरोधकांना विरोधक म्हणून तरी काहीतरी मांडणं गरजेचं आहे. शेवटी कॅमेऱ्यासमोर कसे ते येणार हा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे असं ते दिवसभरात एखादं दुसरं वक्तव्य करत राहणं ही विरोधकांची भूमिका ते करतात.
पण तुमच्याच पक्ष
काही आता नवाब मलिक कुठं नेमकी नवाब मलिक कोणत्या गटात?
यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस पक्षाची ही भूमिका झाली त्यावेळेस नवाब मलिकजी हे कुठेही यामध्ये नव्हते. आजारी असल्यामुळे त्यांना त्या पद्धतीने ते या सगळ्या गोष्टीपासून लांब आहेत. आणि आत्ताची जी भूमिका त्यांची होती, काल जे अधिवेशनात दिसले ते त्यांच्या तब्येतीची चौकशी करत असताना प्रांताध्यक्ष म्हणून, कारण की अनेक गे गेल्या अनेक वर्षापासून ते पक्षासोबत आहेत आणि एक सहकारी या नात्याने जर त्यांची विचारपूस केली असेल तर त्याच्यामध्ये गैर काय, आणि योग्य वेळी ती भूमिका ठरेल. एखाद्या व्यक्तीवर आरोप झालेत आरोप झालेत पण जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो आरोपी होऊ शकत नाही.
ताई,
त्याच्यामुळे अशा पद्धतीने कोणतीही टीका त्यांच्यावर होऊ नये असं मला मनापासून वाटतं.
मुद्दा तोच आहे ताई, आरोप सिद्ध होणं बाकी आहे, तरी भाजप तुमचे घटक मित्रपक्ष त्यांना एका अर्थाने शरसंधान साधताय, त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात, तुमचे सहकारी आहेत, ज्येष्ठ सहकारी आहेत, मग पक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे
पण मोहित
पक्ष यामध्ये दादांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे.
राहणार की नाही?
काल या घटना घडले त्याच्यामध्ये आज काही चर्चा होतील, उद्या त्यामधून भूमिका स्पष्ट होईल.
दुसऱ्या बाजूला दिशा सालियनचं प्रकरण तुम्हाला सगळं माहिती आहे आणि त्याच संदर्भात एस आय टी चौकशी जी आहे ती आदित्य ठाकरे होण्याची शक्यता आहे. यालाच अंबादास दानवे असतील किंवा त्यांच्या पक्षाकडनं जोरदार विरोध करण्यात येतो.
हे प्रकरण मी स्वतः राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष असताना माझ्याकडे दिलं आलेलं होतं. यामध्ये त्यावेळेसही आपण तपास करा असं आयोगाच्या वतीनं सांगितलं होतं. आता तो तपास पुढे जातो.
काल तुम्ही महापालिका आयुक्तांची भेट घेतली, त्याच वेळेला राष्ट्रवादी शहर अध्यक्ष देखील तिथे आले होते आणि त्यांच्यात आणि तुमच्यात वाद झाले अशी चर्चा जी आहे ती आज सकाळपासून रंगतीये.
नाही दुसरं
काय नेमकं पालिकेत आयुक्तांसमोर घडलं?
चुकीची चर्चा तुमच्यापर्यंत रंगलेली दिसते असं मला वाटतं. असं काही घडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीची कोणतीही चर्चा नाही.
बरं. तुम्ही सुनील तुम्ही थेट
दोघांनी त- तक्रार अ,
तुम्ही तक्रार केली म्हणे
सुनील
तटकरेंकडे केली अशी चर्चा
सुनील तटकरेंकडे,
तटकरेंकडे फोन केला होता अशी देखील चर्चा आहे. जे काही प्रकरण झालं त्यांना बोलवलं नाही, जी बैठक होती त्या ठिकाणी तुम्ही त्यांना फोन केला नाही, असं काही झालंय का?
काही काय घडलं नाही तर म्हणजे काय लोक अफवा पसरवत आहेत.
मला असं वाटतं की संघटना म्हणून काम करत असताना संघटना ही वेगवेगळे सेल आमच्यामध्ये आहेत, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आहेत आणि वॉर्डच्या संदर्भातला माझ्या दर महिन्याला मिटिंग असतात. ह्या मिटिंग वॉर्डमध्ये जे विषय सुटले नाही ते मुख्य शाखेकडे, आयुक्तांकडे विषय सोडवले गेले. त्याच्यामुळे आदरणीय दादा आणि प्रांत प्रदेशाध्यक्ष यांच्या नियोजनातून ही मिटिंग झालेली होती. त्याच्यामुळे असं काही फार मला वाटत नाही की काही घडलं आणि त्याची चर्चा रंगावी असं काही विषय
नाही, ते ते म्हणतात की
मुद्दा तोच आहे ताई.
मानकरांचं
शहर अध्यक्षांना विश्वासात
तुम्ही तुम्ही महिला प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्ही एका शहर अध्यक्षाची परवानगी घेण्याची गरज काय?
अशी चर्चाच नाही आहे. त्याच्यामुळे ह्या प्रश्नांची उत्तर काही मला द्यावं असं वाटत नाही.
म्हणजे कुठलाच वाद झाला नाही असं तुमचं?
असं अजिबात कुठलाही वाद झालेला नाही. त्याच्यामुळे या वादावरती आपण ज्या गोष्टी घडलेल्या नाही त्याच्यावरती बोलणं मला
नाही, पण
नाही,
असं वाटतं हे सगळ्यांनी
तक्रार तक्रार जी आहे ती तुमच्या प्रदेशाध्यक्षांकडे केली आहे तुमची तुम्ही.
पण बातम्या आल्यात ना ताई, असं नाही.
प्रदेशाध्यक्ष मी प्रदेशाध्यक्षांकडे केली असेल की प्रदेशाध्यक्ष मला विचारतील, दादा मला विचारतील, त्यावेळेस मी त्यांना उत्तर देईल. त्याच्यामुळे अशा काही न घडलेल्या गोष्टींवरती आपण चर्चा करावी असं मला बिलकुल वाटत नाही.
नाही तुमचं जे
नाही, तुमच्याच पक्षातले लोक सांगतात की असं घडलंय म्हणून, म्हणजे ते कितपत खरं आणि
तुमचं जे संविधानिक पद आहे,
मग आपण त्यांच्याकडूनच व्यवस्थित बाईट घेतली तर ते चांगले सविस्तर अजून काही असेल तर सांगतील असं मला आवर्जून वाटतं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं असं काही घडलेलंच नाही.
असं कुठल्याही गोष्टी घडलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे फार त्या विषयाला रंग देणं, चर्चा करणं असं काही मला महत्त्वाचं वाटत नाही आहे. नागरिकांचे प्रश्न सुटणं, गेली दीड दोन वर्षापासून प्रशासन काम करते. पहिल्यांदा असं झालं की प्रशासकीय यंत्रणेमध्ये काम करत असताना नगरसेवकांचे अनेक कामं रखडलेले आहेत. आनंदाची, महत्त्वाची, समाधानाची गोष्ट म्हणजे आयुक्तांनी दीड तास बसून वेळ दिला. यामध्ये खडकवासला मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींची कामं मार्ग लावण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली. जिथं कामं अंतिम टप्प्यात आलेत त्यांना अपुरा पडलेला निधी देण्याबाबत चर्चा झाली आणि ती कामं जनतेची होणं ही आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे कोणी काय चर्चा करतंय आणि ते किती रंगली याच्याकडे मला फारसं
नाही, मग ते बैठकीला ते तुम्ही गेल्यावरती आले की तुमच्या बरोबर बैठकीला उपस्थित होते?
यापुढे भेटत राहणार आपण.
नाही, आमच्यासोबत नव्हते.
नाही तुमचे जे संविधानिक पद आहे आणि त्याच्यावरती आक्षेप घेतला जातोय, ते पद तुमचं जे संविधानिक पद आहे राज्य महिला आयोगाचं, त्याच्यावर आक्षेप घेतला जातोय काँग्रेस असो किंवा ठाकरे गट असो यांच्याकडून.
नंतर आले होते. काल तुमची आणि त्यांची भेट झाली की नाही?
अ, तुमच्याकडे ते अध्यक्षपद आहे म्हणून तुमच्यावर कोणी जर टीका केली तर तुम्ही अ, त्याचा फैसला किंवा त्याच्यावर गुन्हा लगेच दाखल केला जातो. पण अनेक महिलांवरती अनेक अ, गुन्हे दाखल किंवा त्यांच्या संबंधितली प्रकरणं आहेत ती अजूनही निकाली निघालेली नाही आहेत आणि त्यामुळे एकीकडे तुम्ही राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सुद्धा भूषवताय, दुसरीकडे संविधानिक पद सुद्धा भूषवताय. त्यामुळं जे न्यायामुळं जे न्यायाधीश आहेत त्यांना सुद्धा काँग्रेसने आता एक पत्र लिहिलेलं आहे की तुमची त्या पदावरून हकालपट्टी करा.
मी राज्य महिला आयोगाची सातवी अध्यक्ष, माझ्या अगोदर ज्या अध्यक्ष सगळ्या झालेल्या आहेत त्या सगळ्या त्यांच्या पक्षाच्या अध्यक्ष असताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या, त्याच्यामुळे माझ्याबद्दलचा विषय नवीन नाही. दुसरी गोष्ट, राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून गेली सव्वा दोन वर्षामधून आम्ही चोवीस हजार केसेस निकालात काढले. मी स्वतः दिवाणी न्यायालय चालवते. राज्य महिला आयोग हे नाव आजपर्यंत कोणालाही माहीत नव्हतं. गेले सव्वा दोन वर्षामध्ये मेळघाटासारख्या आदिवासी भागापर्यंत, पाड्यांपर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत जाऊन आयोगाने काम केलं. तेहतीस जिल्ह्यांमध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून जागच्या जागी निकालात काढलेल्या केसांची संख्या दीड पावणे दोन लाखाच्या वरती आहे. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंगचा अवेअरनेसच्या कार्यक्रमाच्या बाबत सर्वप्रथम सायबरच्या माध्यमातून गुन्हेगारी उघड करत असताना बेपत्ता होणाऱ्या मुलींची संख्या ही आयोगाने उघड केली आणि त्याच्यासाठी पाठपुरावा केला. आखाती देशामध्ये असलेल्या महिला आणि युवतींची सुटका राज्य महिला आयोगाने राज्यात प्रथम केली आणि गेल्या दिवाळीमध्ये सात मुलींना मा पुण्यातल्या आणि युवतींना महाराष्ट्रात परत घेऊन आलो. एकूण देशातल्या तेवीस मुली आणि युवतींना आपण महाराष्ट्रात देशात परत घेऊन आलो आहे. हे आयोगाचं इतकं दर्जेदार काम आहे. शेवटी टीका ही होत राहते. काम चांगलं असेल तर टीकाकार वाढले पाहिजेत, त्यांना देखील माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि अशा पद्धतीची जर टीका होत असेल तर त्यातून देखील त्याच्यामध्ये तथ्य काही असेल किंवा त्यात काही सुधारणा करण्यासारखी असेल तर जरूर करू. टीकाकारांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
मोहित कंबोज असं म्हणलेत की नवाब मलिक यांना पुन्हा एकदा ऑर्थर रोड तुरुंगामध्ये पाठवा, त्यांना जो काही बेल मिळालेला आहे तो त्यांच्या वैद्यकीय याच्यासाठी मिळालेला आहे, ते असेंब्ली कसे काय अटेंड करू शकतात असं ते म्हटलेलं आहे.
मला वाटतं न्यायालयाने दिलेलं जी भू न्यायालयाची जी भूमिका आहे आणि न्यायालयीन चौकटीतून जे काही झाले त्या घटना घडतात, त्याच्यामुळे न्यायालयाचा अपमान करायची काही कोणी गरज नाही. ती न्यायव्यवस्था हे सगळं पाहून घेईल, त्यांना सूचना देण्याइतपत कोणीही मोठं नाही असं मला वाटतं.
Yes, okay.
ताई ताई प्रियांक खरगे यांनी जो स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल जो विधान केलं आहे त्याच्या विरोधात भाजप आक्रमक झालेले आहे. भाजपने देखील म्हटलं की आता राष्ट्रवादीने देखील त्यांची भूमिका स्पष्ट करावी. काय नेमकं म्हणणं आहे प्रियांक खरगे यांनी जो विधान केलेलं आहे?
याच्याबद्दलची मला फारशी माहिती नाही.